शेतकरींच्या जनावरांना खरेदीदार मिळत नाहीत. व्यापारी आणि शेतकऱ्यांनी बजरंग दलाला जबाबदार धरले. जर जनावरे विकली गेली नाहीत तर त्यांना आर्थिक संकटामुळे आत्महत्या करावी लागे. कारंजा शहरात जनावरे विकण्यासाठी येणारे शेतकरी यांना खरेदीदार मिळत नसल्याने चिंतेत असल्याचे दिसून आले. या समस्येला बजरंग दल जबाबदार असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. बाजारात सोमवारी म्हशी, बैल आणि गायांच्या खरेदी विक्रीचा बाजार भरला जातो. गेल्या दोन आठवड्यात या बाजारात शेतकरींच्या जनावरांना मोजकेच खरेदीदार सापडल्याचे दिसून आले. शेतकरी म्हणतात की त्यांना पैशांची गरज आहे, म्हणून ते त्यांचे बैल आणि इतर प्राणी विक्रीसाठी आणत आहेत, परंतु खरेदीदार मिळत नाहीत. काही खरेदीदार बाजारात होते. जेव्हा त्यांना प्राणी खरेदी न करण्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की आम्ही शेतकऱ्यांकडून प्राणी खरेदी करतो, तेही कागदपत्रे पूर्ण केल्यानंतर, पण आम्ही जनावरे घेऊन आमच्या घरी जाताच बजरंग दलाचे कार्यकर्ते आम्हाला थांबवतात, मारहाण करतात आणि लाखो रुपयांना खरेदी केलेले प्राणी आमच्याकडून हिसकावून घेतात. बजरंग दलाचे हे कृत्य दर आठवड्याला वाढत आहे, ज्यामुळे आम्ही शेतकरींकडून प्राणी खरेदी करणे बंद केले आहे. एका शेतकरीने सांगितले की माझ्या घरी लग्न आहे, मला पैशांची गरज आहे, म्हणून मला प्राणी विकावे लागतात. जर प्राणी विकले गेले नाहीत तर आत्महत्या हा एकमेव पर्याय आहे. ते म्हणतात की प्राणी आमचे आहेत, बजरंग दलाच्या लोकांनी हा प्रकार थांबवावा. प्रतिनिधी Abdul Aziz, news twenty four, aapki awaz.
मी प्रवीण वानखडे, बांबर्डा. माझी समस्या अशीच आहे की मी आता बाजारातनी बैल आणले, मागच्या हप्ती आणले, या हप्ती आणले, बैल घ्यायला कोणी तयार नाही आणि मला पैशाची समस्या आहे. मला पैसा अर्जंट आहे, पैसे पाहिजे मला शेतीसाठी. आज माझ्या मुलाची फी भरायला लागते, पण कोणी घ्यायला तयार नाही. व्यापाऱ्याला घ्यायला म्हणलं तर व्यापारी घ्यायला तयार नाही, कारण व्यापाऱ्याला तपली का व्यापाऱ्याचे बैल पकडून राहिले बजरंग दलवाले, तर ते कशामुळे घेतील? त्या त्याचे बैल इकडून घेऊन ते पैसे घेऊन चोरच आहेत का नाही आखरी? ते घे रिक्स नाही घ्यायला लागले ते. मग त्याच्यामुळे आम्ही करावं तरी काय? आम्हाला गव्हर्नमेंटनं लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा आणि आम्हाला मोकळं करून द्यावं. नाही तर आखरी यांनी जर मोकळं करून देतील नाही तर आम्हाला दुसरा पर्याय दुसरा काहीच नाही. फाशी घेतल्याशिवाय दुसरा पर्याय काहीच नाही, आत्महत्या करावं लागेल. हे लवकरात लवकर यांना आमच्यावर तात्काळ निर्णय घेऊन आम्हाला मोकळं करावं.